हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, ए चला की जेवायचं नाही वय. अय राणीनो, चाललाय त्यांचा अभ्यास भावा बहिणीनो. हो का, भाकरी खायच्यात आता, भाकरी आण पाणी. आज तुम्हाला सांगते मस्तपैकी बेत बनवलाय खात्याला पुरी. मला तर काही जीवच वाटेना बरं का, पण तरी बी जेवणार आम्ही. पण आता माझ्या पोटात दुखायला लागलं अहो भाऊ बहिणी. ए पुरी न जा पटापटा घेऊन या खायचं पियाचं. ए भूक नाही लागली हो तुला? हा भूक नाही लागली? जगा आणि दुसऱ्याला जगवा, जगा आणि दुसऱ्याला जगवा, कुंदन त्या संसारी आता लागलाय जो तो जाया बुद्ध भगवंताच्या बिहारी.
चला जेवायला.
बिहारी का काय या?
अरे मम्मी, तुला येत आहे ना? तुला माहिती आहे ना डॉक्टरचं?
बेत लय भारी बनवलंय आज, गरम गरम बेत आहे. जेवायचं नाही काय, बसायचं जेवण करा.
बघितलं कसा पसारा केलाय पोरीने.
फॅन बंद करायचा आणि मग झाडून घ्यायचं.
नाही गरज नाही फॅन बंद करायची, उडून का परत यायला.
नाही म्हणून आपलं येड वाकडं घ्यायचं झाडून आणि झालं.
अहो आता जेवायचंय, परत एकदा झाडावं लागणार आहे. ती पुस्तकाचं कागद केल्या त्यांनी, ती चाललंय झाडायचं.
सांगतोय
बापाचं लय असतंय बाया सासरवस लेक लेकीनला.
हो इकडं हो की आता दापा धरावला ते तवा उठायचं.
अहो बापाच्या लाडके असत्यात लेकी, माहितीये का?
नाही ना, लाड करून मग ती स्व हीच करावं लागेल, डोक्यावर बसत्यात मग ती.
आता काय डोक्यावर बसून नाचायला लागले.
शिक्षण पाणी करायचं नाहीत काय नाही होय. स्वतः पाया उभा राहिल्या मग काय नाही.
मग आम्ही नाही म्हणायचं पप्पाची परी.
शिवण्या दे ठेवून आता नको लय देठाला लागो. बघितली दिवसभर टी व्ही नाही शाळा नाही लागा.
कशाची दिवसभर शाळेत ना आलेली पाच वाजता, दिवसभर कशाची?
नाही ना नाही बरोबर शाळा.
दिवसभर हाय तुम्ही आणि मी घरी, आणि तिला म्हणा दिवसभर बघितले टीव्ही. वा रे वा.
चला हो काय गरमा गरम.
बाट बाट अय लिखाण जीवन बस रात्रभर अभ्यास.
तिथं कालवण होती ती नाही आणली
वांग्याचं कालवण पण आहे.
का? ती ठेवली तशी सकाळची.
पळी पण आणला पे.
चला चला उठा.
वाटते मला तर जीवच वाटेना बरं का.
बाबा तुम्हाला काय देऊ?
पण तरी बी मी जेवणार आहे, वांग्याचं कालवण आहे म्हणून.
काय कालवण केलं?
वांग्याचं कालवण आहे, भात आहे, चपाती आहे, परत
आधी वांग्याचं कालवण देईन, एक चपाती खातो आणि मग भात खातो.
दाखव ना कस काय बनवलाय मी बेत. तरी लय नाही बनवलं, पाताळ
कसं काय?
झणझणीत.
वास वास भारी यायला लागला.
मग ए जा जेवाय पळ. पूनम तर एकच नंबर कारला बी केलं या.
कसलं गेलं
ते काय तसलं सुकलं.
सुक. हा
चार तीन कारली होती काढून फेकली सकाळची आपल्या झाडाची.
हम्म.
मग एवढं जेवण हजम होत नाही भावा बहिणींनो, ह्यांना खायची सवय नाही पाची पकवान. आमच्या घरात आम्ही कवा पाची पकवान खाल्लेलं नाही, त्याच्यामुळे जास्त जर केलं तर ह्यांना कोणचं खावा तीच कळत नाही. मग एकच खाऊन पोट भरतं ह्यांचं. आणि तुमची पूनमताई जेवण बनवलं नाही पूनमताईने, मग जरा जास्त स्वयंपाक बनवते ना मी, सगळ्या दोन तीन भाज्या तरी खरडा राहिला करायचा का नाही? कारल्याला दे ना, का नाही खायचं कारला?
करलं.
दे ना उलसक काय असेल ती.
त्याच्यावर ही चपातीवर पाचशे भांडी लागत्यात, दोन दोन चार चार एकाच भांड्यात घ्यायचं जेवायला नाही, तिला नाही जेवायचं.
चला शिवन्या. लागलं.
जेवायची मला.
ती बघितली बघितली टीव्ही बसलाय अभ्यासाला.
तुला काय करायची?
हा. वांग भात वांग दुसरं काय?
मला वांग्याचं कालवण आणि भात.
वांग भात मला माहिती होतं ना चपात्या आता आहेत ना तशा ठेवल्या आहेत. मग टोम्याला एक चपाती टाकून येत. ए आपे टोम्याला इकडं आणती चपात्या.
हम्म. दे इकडं मी टाक.
तेलाची चपाती करा. बिगर तेलाच्या केलेल्या आहेत मोकल्याला खायला. मला आवडतात भावा बहिणीनं तेल न लावलेल्या चपात्या. बघू ती खाऊन आधी कारलं घेऊन करेला केलाय आता भातात ठेवलंय ही. अगं यू यू तिथं ह्याच्यावर ठेवून या वाट्यावर यू यू.
आणि इकडे मग चल जेवाय. चल आल्यावर आल्यावर टाकू त्याला चल.
चला आल्यावर येईल मग. चल चल. हो का कारलं मस्त पैकी
तुला तुला भात आणि कालवण पाहिजे ना?
कारलं भाऊ बहिणीनं आरलं कारलं तुला कोणी मारलं. हो का सुक्क केलंय मी सुक्क माल कारल्याचा.
बस एवढं एवढं
काही खा नाही तर बरं नंतर होऊन.
हम्म.
तुला देऊ का?
चपाती देऊ.
भाकर चपाती.
वांगण भात म्हणलं की आमच्या घरातलं फेवरेट. होय
हम्म.
तुला वांग किती देऊ?
वांग एकच.
आवडीनं खात्यात आमच्यात बरं का भाऊ बहिणी. हो का वांग दुसरं काय नाही, शाकाहारी जेवण लय आवडीनं जेवते, मांसाहारी जेवण आवडीनं खात नाही.
टोपले का?
आता मीच बघा कशी खाते आवडीने.
शाकाहारी म्हणजे कालवण आणि भाकर. मांसाहारी म्हणजे आपलं ती काय म्हणतात त्याला?
चला जेवा भाऊ बहिणींनो.
सगळ्यांनी जेवायला
शिवणे पलीकडे सर सर पलीकडे. एकच चपाती खाणार आहे मी आणि भात घेणार आहे. दोन चपात्या दिल्या.
अरे जरा पोटभर जेवत जा. बरोबर आहे ना भाऊ बहिणींनो? जेवाया सगळ्यांनी. आणि कुणी कुणी काय काय बेत बनवला नक्की सांगा मला. होय.
बाहेर झाले का?
हम्म?
बाहेर झाले का?
मग त्या दिवशी तुला जे करायला लावलं ते तू नादच खोळा तुझ्या.
पाणीच होतं
<laughs>
मी केलं एकदा खडूच झालं.
कारलं भारी झालं ना.
जीव आहे नवऱ्यावर, कळलं का?
एक शिजवलं नव्हतं कारलं, तसंच केलं झाकण टाकून. त्यामुळे कडू झालं.
नवऱ्यावर जीव असल्यावर कडू होत नाही कारलं.
हो.
फुकट नाही. होय बाबा, ते काय होत आमच्या मोबाईलचं चालू तर हे होत बंद नको करू. खालची लाईन आहे ना लिहिलेली ती दाब.
ही.
हम्म.
तर काय एकदा बाजरीचं पाणी कडू लागत
कारल्याचा रस दिसायला लागला त्यातला.
अगं नाही, लागतच होत.
मला गोड लागते. काय काय गोड आहे. पाणी खाराट पण लागते.
वांग भात खायला या.
वांग्यामुळे रस्सा लागायला.
हम्म. वांग भात वा वा वा. अजून मसाले भात जर असता ना याला वांग्याला, अगं बाय मग तर नादच नव्हता करायचा. होय, पण वाटाणाच आणि ना झाले तुमचं दाजी.
वाटाणाच येत नाही.
कसं काय
कसं काय म्हणलं बा, येतो वाटाणा त्यावेळेस तीस रुपये पावशेर, साठ रुपयाचा अर्धा किलो. म्हणजे वाटाणा सोरला की पावशेरच निघतो.
डायरेक्ट मार्केटवर जाऊन चार पाच किलो आणायचं आणि सोलून ह्याच्यात भरून ठेवायचं कॅरी बॅग मध्ये. होय.
मार्केटवर स्वस्त भेटत ना.
हम्म.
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 रेट करंट आला होता.
हा, कवशी आणायचं देणंच नाही बघा. पाणी पेत नाही जेवताना कोणी म्हणून.
पाणी प्यायला परत खाऊच वाटत.
हम्म. पोट भरत ना त्याच्यामुळं. काय देऊ काय काय
हम्म.
भाऊजी जेवतो बाय नाही त्याला.
त्यात टाकता.
कोणाला पाहिजे असेल की मला नको.
मग त्या सकाळच्या कालवणात, सकाळचं कालवण तर घेतलंच नाही कोणी, त्याच्यात कुठं टाकता? हे कुठं या? चला बाय बहिणीनो, बाय बाय. मग सगळ्यांना करा मग जेवण सगळ्यांनी, तुम्ही पण, आम्ही पण करतो.
आम्ही बी जेवतोय.
हा.